आता शेवटचा मराठी मी तुमच्या असं मला माहित, पण मराठ्यांची एकजूट काय चालली, आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले, तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजे, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले. आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाही. मला फक्त या समाजात मी असं नाही, याचा मला जास्त त्रास आहे की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे, परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे मुंबईकडे निघालो, तर मी तुमच्याकडे असं करणार पाहिजे की विचार मरू द्यायचा आणि हे आंदोलन सुद्धा बंद करून द्यायचं. काही झालं तरी आहे. आता मात्र आरक्षण देऊन पोरांच्या डोक्यावरती गुन्हा टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालो आणि मी आता मागं हटणार. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा मोठ्या लेकरं लढणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.